श्री स्वामी समर्थ पाहून दुर्लक्ष करू नका आज स्वामींनी तुमच्यासाठी हा खास संदेश पाठविलेला आहे पुढील पाच मिनिटांकडे लक्ष द्या कारण त्यामध्ये तुमचे जीवन बदलण्याची शक्ती आहे आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तो वगळू नका अन्यथा तुम्ही माझ्याकडून महत्वाचे आशीर्वाद गमावू शकता येत्या आठवड्यात संपत्ती प्रेम आणि तुमच्या सर्व स्वप्नांच्या पलीकडे असलेल्या आनंदाच्या अंथीन प्रवाहाने बरसण्यासाठी सज्जव्हा चमत्कार आणि यश जे तुम्हाला आश्चर्यचकित करतील तुम्ही चमत्काराच्या हंगामात पाऊल टाकत आहात जिथे प्रत्येक दिवस एकामागून एक चमत्कार आणि एकामागून एक यश विजय घडवून आणेल तुम्ही त्यासाठी तयार आहात का स्वतःला तयार करा कारण हा आठवडा तुमच्यासाठी खास तयार केलेल्या विपुल आशीर्वाद ताज्या संधी उपचार आणि समृद्धीचा एक आठवडा असेल गेलेल्या कोणत्याही वादळाचे तुमचा पराभव होणार नाही त्याऐवजी तुम्ही मजबूत निरोगी आशीर्वादित आणि समृद्ध व्हाल तुमचा जर स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे असे टाईप करा माझ्या मुला मला तुझी इतकी काळजी आहे की आज मी स्वतः तुझ्याकडे आलो आहे मी नेहमी पाहिले आहे की तुम्ही आयुष्यात पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहात परंतु काही समस्या ज्यामुळे तुम्ही आयुष्यात पुढे जाऊ शकत नाही आज तुमची ही समस्या संपविण्यासाठी मी तुम्हाला काही उपाय सांगू इच्छितो जे ऐकणे तुमच्यासाठी खूप महत्वाचे आहे माझ्या मुला जो देवावर विश्वास ठेवतो तो आयुष्यात नेहमीच यशस्वी होतो आणि जर तुझा माझ्यावर थोडासाही विश्वास असेल तर हा संदेश आज दुर्लक्ष करू नकोस माझ्या मुला तुझ्या आयुष्यातील परीक्षा संपण्याची वेळ आली आहे देव तुम्हाला वेदना कलह आणि उपचार सांत्वन आणि विपुलतेच्या क्षेत्रात हलवण्याच्या प्रक्रियेत आहे या आठवड्यात तुमच्या जीवनात आशीर्वादांचे दारे उघडू द्या आणि परमेश्वर तुमच्या प्रार्थना ऐकू शकेल आणि तुमच्या संघर्षात तुम्हाला मार्गदर्शन करेल या आठवड्यात देव तुमचे आशीर्वाद तिप्पट करेल त्यासोबत देव असेल आणि त्याचे चमत्कार खरे असतील तेव्हा काहीही शक्य आहे याचे तुम्ही उदाहरण व्हा देव आज तुम्हाला म्हणत आहे आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे जी तुमच्यासाठी सर्वात महत्वाची आहे येत्या दहा दिवसांत माझ्या आशीर्वादाने तुमच्या संपूर्ण आयुष्यात मोठा बदल होणार आहे वर्षानुवर्षे ज्या सुखाची तुम्ही वाट पाहत आहात ते सर्व सुख तुमच्या दारात आज येऊन उभे राहणार आहे अशी काही टास्क आहे जी केल्याने सर्व काही बदलते आणि आज मी तुम्हाला अशाच काही कामांबद्दल सांगणार आहे जे जर तुम्ही नीट समजून घेतले तर तुमचे आयुष्य कायमचे बदलेल माझ्या मुला प्रत्येक परिस्थिती आयुष्यात काहीतरी नवीन शिकवते आणि आज तुझ्या घरी येणारा आनंद तूच घेशील प्रत्येक गोष्ट समजून घेण्यासाठी तुम्ही आधी स्वतःला समजून घेतले पाहिजे जोपर्यंत तुम्ही स्वतःला समजवत नाही तोपर्यंत तुम्हाला काहीही समजू शकणार नाही माझ्या मुला आता वेळ आली आहे स्वतःला बदलण्याची त्या नव्या वाटेवर चालण्याची ज्यावर चालल्यानंतर तुमच्या आयुष्यात सर्व काही चांगले होईल आणि तुमचे आयुष्य संपूर्ण बदलून जाईल देवाला तुमच्या घरात येण्याची परवानगी द्या आणि त्याला तुमच्या जीवनात चमत्कार घडवून आणण्याची साक्ष द्या तुम्हाला पाच दिवसात समजेल की तुमच्या योजनांमध्ये होणारा विलंब हा तुमच्या रक्षणाचा देवाचा मार्ग होता लक्षात ठेवा की देव सदैव तुमच्या सोबत असतो तुम्ही कुठेही जाता आणि जे काही करता त्यासोबत देव नेहमी असतो सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये नक्की टाईप करा अभिनंदन प्रिय मुला तुमचा वाईट काळ आता संपला आहे आणि देव तुम्हाला उपचार प्रेम संधी आणि बरेच काही यासह प्रार्थना करत असलेल्या सर्व गोष्टींसाठी आशीर्वाद देणार आहे देवाच्या निवडलेल्या मुलांपैकी एक म्हणून त्याच्या घरात तुमचे विशेष स्थान आहे हे कधीही विसरू नका की तुम्ही त्याच्यामध्ये राहिल्यास आणि त्याचे शब्द तुमच्यामध्ये राहिल्यास तुम्ही तुम्हाला पाहिजे ते मागू शकता आणि ते तुमच्यासाठी केले जाईल जेव्हा तुम्हाला आव्हानांचा सामना करावा लागतो तेव्हा हे जाणून घ्या की तुमचा देव परमेश्वर नेहमी तुमच्यासोबत आहे आणि तो तुम्हाला विजय मिळवून देणार आहे मित्रांनो उद्या तुमच्या आयुष्यातील सर्वात आश्चर्यकारक दिवस असेल परमेश्वर म्हणतो येणाऱ्या अद्भुत महिन्यासाठी सज्ज व्हा कारण देव तुमची कहाणी आनंद उपचार आणि यशामध्ये बदलतो मी तुमच्यासाठी एक एक दार उघडले आहे जे कोणीही बंद करू शकत नाही आणि तुमच्या जीवनासाठी तयार केलेल्या दैवी योजनेला काहीही थांबवू शकत नाही जर तुमचा स्वामींवर विश्वास असेल तर कमेंटमध्ये होय स्वामींवर माझा पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा माझ्या मुला आता वेळ आली आहे स्वतला बदलण्याची त्या नव्या वाटेवर चालण्याची ज्यावर चालल्यानंतर तुमच्या आयुष्यात सर्व काही चांगले होईल आणि तुमचे संपूर्ण आयुष्य बदलेल जसे सूर्य आणि चंद्र आपले काम वेळेवर करतात त्याचप्रमाणे आज माझ्याकडून मिळालेला हा संदेश तुझे डोळे पूर्णपणे उघडेल आणि तू तु तुझे सर्व कामे वेळेवर पूर्ण करशील बाळा तुझ्या आनंदाचा मार्ग आता मी उघडणार आहे तू नेहमी मला तुझ्या आयुष्यातील समस्यांवर उपाय विचारत असतोस पण आज मी तुला एक उपाय सांगणार आहे तुम्ही तुमच्या मनाच्या आत बघा एका निर्जन ठिकाणी स्वतःवर एकाग्र व्हा आणि तुमच्या डोळ्यांमध्ये श्री स्वामी समर्थ नामाचा जप करून माझे ध्यान करा हे ध्यान तुम्हाला तुमच्या जीवनातील प्रश्नांची उत्तरे देई श्रीस्वामी समर्थ परमेश्वर तुला सांगतोय तुम्ही प्रार्थनेत जे काही मागाल ते तुम्हाला मिळाले आहे असा विश्वास ठेवा आणि ते तुमचेच असेल परमेश्वर होय देव म्हणत आहे मी तुझी प्रार्थना ऐकली तुझे अश्रू पाहिले आणि आता तुला होन ते सर्व भेटेल देव घोषित करतो की देव तुमच्या दुःखाचे आनंद रूपांतर करणार आहे होय हे देवाचे वचन आहे शेवटपर्यंत ऐकत राहा तो दार उघडेल आणि खास तुमच्यासाठी संधी निर्माण करेल कोणत्याही डोळ्याने पाहिले नाही कानाने ऐकले नाही आणि कोणत्याही मनाने कल्पना केली नाही की देवाने तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी काय तयार केले आहे तुम्ही ती नोकरी सुरक्षित कराल त्या शाळेत प्रवेश मिळवाल ती पदोन्नती मिळवाल त्या संधीचा फायदा घ्याल त्या कर्जातून सुटका कराल आणि त्या विषारी परिस्थितीतून मुक्त व्हाल काहीही नसतानाही देव तुमच्यासाठी मार्ग मोकळा करेल देवावर विश्वास ठेवा देव तुमचा विश्वासघात कधीही करणार नाही कारण देव तुमच्यावर प्रचंड प्रेम करतो देव म्हणतो मी फक्त पोकळ आश्वासने देत नाही मी सांगतो ते करतो बाळा मी शिक्षा देणारा देव नसून तुझ्यावर प्रचंड प्रेम करणारा देव आहे पुढील सात मिनिटांत तुझे आयुष्य या रात्रीत पूर्णपणे बदलू शकते तुम्ही हा व्हिडिओ वगळण्याचा प्रयत्न केल्यास तुम्ही माझ्याकडून काही महत्वाचे आशीर्वाद गमवाल हा तुझ्यासमोर आलेला व्हिडिओ नाही तुझी सर्वात मोठी इच्छा पूर्ण करण्याची आणि कठीण काळ नष्ट करण्याची शक्ती यामध्ये आहे भूतकाळातील तुम्हाला रणवणारी प्रत्येक वाईट गोष्ट निघून जाईल तुझ्यासाठी तुझ्या शत्रूंनी रचलेल्या वाईट योजना थांबवण्यासाठी मी माझ्या देवदूतांना तुमच्या पुढे पाठवत आहे या लढ्यात तुम्ही एकते नाही आहात मी तुम्हाला मिळवले आहे मी तुला सुरक्षित ठेवीन मी तुम्हाला भरपूर आरोग्य संपत्ती यश देऊ इच्छितो जेणेकरून तुम्ही इतरांना मदत करू शकाल बाळा मी फसवणारा देव नसून मी भरपूर देणारा देव आहे तुम्ही तुमच्या आयुष्याच्या प्रत्येक भागात चांगले काम करावे अशी माझी इच्छा आहे तुम्हाला अनपेक्षित आर्थिक आशीर्वाद मिळतील माझ्या वचनांवर विश्वास ठेवा तुम्हाला तुमच्या आयुष्यात चमत्कार दिसतील तुलाही चमत्काराची आवश्यकता असल्यास आत्ताच स्वामींचे ओम सुरेशाय नमह टाईप करा आणि हा शक्तिशाली व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका देव म्हणतो मी सर्व काही घडवणारा देव आहे मी सुरुवात आहे शेफ ही मीच आहे सर्व चांगल्या कल्पना आणि शहाणपणा जिथून येते तिथे मी आहे तुझ्यासाठी माझ्या योजना चांगल्या आहेत ते तुम्हाला चांगले करतील आणि तुम्हाला दुःखात पडणार नाही स्वामी म्हणतात मी बरे करणारा दुरुस्त करणारा आणि प्रत्येक संकटातून वाचवणारा देव आहे शेवटपर्यंत ऐकत राहा मी थकलेल्यांना शक्ती देतो दुःखींना आशा देतो जर तुम्हाला त्रास होत असेल तर तुमच्या शरीरात हृदयात आत्म्यात तुम्ही मला ठेवले असेल तर मी तुम्हाला मदत नक्कीच करू शकतो मी प्रत्येक दुःखापासून दूर करू शकतो प्रत्येक तुटलेले हृदय सुधारू शकतो फक्त मला मदतीसाठी विचारा माझे नामस्मरण करा तुम्ही तयार आहात का तयार असाल तर होय मी देवाचे नामस्मरण करत राहीन टाईप करा देव म्हणतो या आठवड्यात तुमचे आरोग्य नोकरी व्यवसाय नातेसंबंध पैसा त्या सर्व गोष्टी चांगल्या होतील देव तुम्हाला एक चमत्कार देईल ज्यामुळे तुमच्या सर्व चिंता दूर होतील जेव्हा तुम्ही देवाचा जप करत असता तेव्हा तुम्हाला माहीत नसतानाही चिंता हळूहळू कमी होत असते देव म्हणतो आज मी नेहमी तुझ्यासोबत आहे याची आठवण म्हणून काही मूर्त्या तुमच्या घरी दिसतील यावर्षी तुमचे जीवन अधिक पैसे चांगले आरोग्य अंतहीन आनंद आश्चर्य आणि वास्तविक प्रेमाने भरेल मला आठवते जेव्हा मी देवापासून दूर होतो आणि माझे जीवन गोंधळलेले होते पण जेव्हा आम्ही स्वामींना भेटलो तेव्हा ते सर्व बदलले तुमचा देखील स्वामींवर विश्वास असल्यास स्वामींचे नामोम जंगमाय नमः टाईप करा होय स्वामी आई तुलाच सांगते तुम्ही स्वतंत्र यश भरपूर प्रमाणात नवीन काळात जात आहात कठीण काळ संपला आहे एक नवीन सुरुवात होत आहे तुम्हाला जे हवे आहे ते मी तुम्हाला विशेष मार्गाने देईन आणि तुम्हाला सुरक्षित ठेवीन तुम्हाला कळेल की मी देव आहे जो काहीही करू शकतो बाळा लक्षात ठेव मी एक देव आहे जो क्षमा करतो तुझ्यावर प्रेम करतो मी तुझ्यासाठी नेहमी संकटात धावून येतो विश्वास ठेव प्रार्थना कर देवाचे नाम घेत राहा तुम्ही माझी प्रिय मुले आहात जी चमत्कार पाहतील तुमच्या आयुष्यात या आठवड्यात तुमचा पैसा दररोज वाढेल तुमच्यासाठी तुमच्या कुटुंबांसाठी तुमच्या नातवंडांसाठीही ते पुरेसे ठरेल देव म्हणतो तू माझी भक्त आहेस म्हणून मी तुम्हाला माझ्या नामस्मरणाची शक्ती दिली आहे माझ्यावर विश्वास ठेवून शत्रू आणि त्याच्यासाठी काम विरुद्ध लढा प्रार्थना करत राहा तू केलेली प्रार्थना वाया जाणार नाही हे लक्षात ठेव देवाची शांती जी आपल्यापेक्षाही चांगली आहे हे समजून घ्या आता आपल्या हृदयाचे आणि मनाचे रक्षण करा भगवंताच्या प्रेमात आणि कृपेत जगून घ्या आणि इतरांनाही जगू द्या देव म्हणतो प्रिय बाळा मी तुला खूप चांगल्या गोष्टी देईन हसू पैसा चांगले आरोग्य मी तुम्हाला तुमच्या शरीरात आणि मनाने सुरक्षित शांत वाटेल असे काहीतरी लवकरच देणार आहे देवाला तुमच्या आयुष्यात येऊन चमत्कार करायचे आहे तुमचे हृदय देवासमोर उघडा आणि त्याला तुमचे घर बदलू द्या तुमच्या जीवनाच्या प्रत्येक भागात चांगले बदल घडवून आणा त्यामुळे देवाचं नाव सत घेत राहा तुम्ही तयार असाल तर कमेंट बॉक्समध्ये अकरा वेळा श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त टाईप करा उद्याचा दिवस तुमच्यासाठी खूप मोठा आहे तुम्ही विचारत असलेल्या गोष्टींसाठी सज्ज व्हा लवकरच तुम्हाला तुमच्या आयुष्यातील चांगले आरोग्य पैसा आणि प्रेम मिळेल मोठ्या पावसाच्या वादळाप्रमाणे तुमच्याकडे येणाऱ्या अनेक चांगल्या गोष्टी विजय आणि यशाची तयारी करतील देव तुम्हाला या आठवड्यात तिप्पट आशीर्वाद देणार आहे कारण त्याच्यासाठी अशक्य असन काहीही नाही देव म्हणतो मी तुम्हाला माझ्या दयाळूपणाने आश्चर्यचकित करणार आहे मी आधीच तुम्हाला उपचार स्वतंत्र भरपूर पैसे देण्याची योजना आखली आहे खरे प्रेम लवकरच तुझ्या आयुष्यात येणार आहे पुढचा हा महिना आनंदाचा असेल बरे होण्याचा असेल काहीतरी चांगले घडण्याचा असेल पुढचा महिना तुम्हाला आनंदाने भारावून टाकेल परमेश्वर सांगतात जो भक्त हा संदेश शेवटपर्यंत ऐकत राहील त्यांच्या सर्व इच्छा स्वामी आई स्वत येऊन पूर्ण करेल देव म्हणतो हा आठवडा संपण्यापूर्वी पैसा तुमच्याकडे शाली कधीही संपणाऱ्या नदीप्रमाणे येईल तुमचे पैसे दिवसेंदिवस वाढत जातील प्रेम पैसा आरोग्य यामध्ये तुम्ही खरोखरच आनंदी व्हाल तुम्ही एका मोठ्या यशाच्या काठावर आहात जे तुम्हाला चांगले करू इच्छित नसलेल्या लोकांना आश्चर्यचकित करेल आणि तुमचे जग कायमचे बदलेल ईश्वर सांगतात प्रिय बाळा तुमची जिंकण्याची वेळ आहे तोटा निराशा कर्ज सर्व का हो शांतपणे बोला कि मग टाइप करा परमेश्वर माझा सोबत आहे। परमेश्वर माझा भाग्यात चमत्कार करना है मी परमेश्वरा लाड़के मूल है हे आशीर्वाद मिलने कृपया हा पवित्र संदेश शेवटपर्यंत पहा त्या जास्त मेहनत करता तुम्हाला भरपूर पैसे मिलती तुमची संपत्ती वाढेल आणि तुमच्याकडे सहज पैसे कायम येत राहतील देव म्हणतो मी तुम्हाला चमत्कार आशीर्वाद आणि सुधारणा पाठवत आहे जेणेकरून तुम्ही तुमच्या जीवनाच्या प्रत्येक भागात खरोखरच चांगले करू शकता मी एक देव आहे जो चांगले लोक वाईट लोक हे बघून बरोबर त्यांचे त्यांना फळ देतो माझ्यावर विश्वास ठेवा मी तुमच्यासाठी चमत्कार पाठवत आहे हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी स्वामींचे नामवोम एकाय नमः टाईप करा आणि आपला हा शक्तिशाली व्हिडिओ लाईक करा स्वामी सांगतात माझ्यावर विश्वास ठेव मी तुला निराश करणार नाही तुझी वेळ आली आहे पैसा आनंद आणि यांसारख्या अनेक चांगल्या गोष्टी आहेत यश पैसे तुम्हाकडे सहज येतील घडणाऱ्या गोष्टींवर लक्ष ठेवत राहा कारण यातून तुम्हाला अनेक संधी प्राप्त होऊ शकतात आज मी तुम्हाला दुहखाला सामोरे जाण्याची गरज नाही याची खात्री करून देणार आहे तुमचे दुहखी अश्रु आनंदाच्या अश्रूंमध्ये बदलणार आहेत तुझ्या सर्व वाईट समस्या चांगल्या गोष्टींमध्ये बदलणार आहेत तुला देखील याची गरज असल्यास किंवा देवाच्या शक्तीची गरज असल्यास टाईप करा परमेश्वरा माझ्या भाग्यात तुमची कृपा करा देव म्हणतो मी एक देव आहे जो अशक्य वाटणाऱ्या गोष्टी करण्यात खरोखरच चांगला आहे माझ्यावर विश्वास ठेवा तुम्हाला तुमच्या आयुष्यात बरेच चमत्कार घडताना दिसतील मी तुमची सुरक्षित जागा आहे तुमची शक्ती आहे आणि जेव्हा तुम्हाला मदतीची गरज असते तेव्हा मी तिथे असतो मी सर्वात शक्तिशाली देव आहे आणि मी तुमच्या कल्पनेपेक्षाही अधिक चांगले करू शकतो या आठवड्यादरम्यान मी तुम्हाला तिप्पट आशीर्वाद मिळण्याची खात्री देणार आहे तुमच्या बंक खात्यात भरपूर पैसे असेल आणि खरोखर काहीतरी आश्चर्यकारक घडेल तुम्ही आजारी असल्यास किंवा तुम्हाला पैशांची गरज असल्यास उदास वाटत असल्यास हरकत नाही हे जाणून घ्या की परमेश्वर नेहमी तुझ्याबरोबर आहे आणि तो तुला कितीही मोठ्या संकटात एकट्याला सोडणार नाही तुमचे शरीर निरोगी बनवण्यासाठी तुमचे ऋण काढून टाकण्यासाठी तुमचे नातेसंबंध दुरुस्त करण्यासाठी आणि तुमच्यासाठी वाईट गोष्टी करणे थांबवण्यासाठी तुम्हाला मदत करण्यासाठी तुझा देव तुझ्या खोलीत आला आहे शेवटपर्यंत ऐकून दाखव तुम्हाला हवे असलेले घर तुम्हाला हवे असलेली नोकरी तुम्ही शोधत असलेले प्रेम आणि तुम्हाला हवे असलेले पैसे तुमच्याकडे धावत येतील शेवटपर्यंत ऐकत रहा योग्य वेळ कधी आहे हे मला माहीत आहे यावर विश्वास ठेवा जर तुमचा परमेश्वरावर विश्वास असेल तर आत्ताच हा शक्तिशाली संदेश लाईक करा जो भक्त दुहखी आहे संकट है भक्ताला हा पवित्र संदेश शेयर करा पुण्यवंत वाल या क्षणी तुला संगत है पुढ़ी तीन मिनिटे तुझा खूब महत्वाच् तुझे कर्ज गरीबी कायम की दूर होल्पनेपेक्षा ही जास्त तुझाक धन ये कृपया देवाला टा नका कारण तुमचा देव स्वार्थी नहीं तो तुम्हार इच्छा पूर्ण करायला आला है देवाचे चमत्कार तुमच्या शरीराला बरे करतील तुटलेले नाते सुधारतील आणि तुम्हाला ब्याच चांगल्या गोष्टी मिळवून देतील तुम्हाला कधी दुहखापत होते हे देव जाणतो आणि तुमच्या प्रार्थना ऐकतो देव तुम्हाला अशा चमत्कारांचे आशीर्वाद देईल ज्याची तुम्ही कधीही अपेक्षा केली नसेल आज रात्री तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी काहीतरी आश्चर्यकारक घडणार आहे हा उपचार बदल आणि आश्चर्यकारक आश्चर्याचा काळ असेल तुम्ही प्रार्थना करत आहात आणि त्या प्रार्थना ऐकल्या गेल्या आहेत तुमच्या जीवनातील प्रत्येक क्षेत्रात मोठा बदल पाहण्यासाठी सज्ज व्हा तुमची नोकरी पैसा आरोग्य नातेसंबंध हे सर्व अशक्य वाटणाऱ्या मार्गाने सुधारतील प्रिय बाळा देव तुझ्या हृदयाचे ठार ठोटावट आहे त्याला तुमच्या आयुष्यात येऊ द्या आणि तुम्ही चमत्कारांचे साक्षीदार स्वतःला देवासमोर उघडा तो तुमच्या जीवनाच्या प्रत्येक भागात चमत्कार घडवून आणेल आणि तो तुमच्यासाठी विलक्षण गोष्टी करेल जर देवाने तुझ्या सर्व मनोकामना पूर्ण कराव्या असं वाटत असेल तर किमान पुढची सहा मिनिटे हे ऐकत राहा नशिबात नाही तेही भेटेल स्वामी सांगतात जेव्हा तुम्हाला सर्वात जास्त गरज असेल तेव्हा तो तुमच्या मदतीला येईल तुम्ही एका चमत्काराच्या पुढे आहात जे तुमचे जीवन बदलेल आणि तुम्हाला आश्चर्यकारकपणे आनंदी करेल देवाचे सामर्थ्य फक्त पैशावर नाही तो तुमच्या आयुष्याच्या प्रत्येक भागात स्पर्श करू शकतो जसे तुमचे आरोग्य आणि नातेसंबंध तो तुमच्यासाठी नेहमीच असतो तुम्हाला आनंदी ठेवण्यासाठी आणि तुम्ही दुःखी असताना तुम्हाला सांत्वन देण्यासाठी तो मार्ग काढत असतो लक्षात ठेवा देव नेहमी तुमच्या पाठीशी असतो तुमचा देखील तुमच्या परमेश्वरावर विश्वास असेल तर तू माझा सांदाही टाईप करा आणि जो भक्त दुहखी आहे चिंताग्रस्त आहे त्या भक्ताला देवाचे हे पवित्र शब्द शेअर करा बघा तुमच्याही भाग्यात स्वामी आई स्वत येऊन चमत्कार करेल बाळा ऐकून तर घे तू मला दररोज स्पष्टपणे नकारत आहेस तरीही मी नेहमीच तुझ्याकडे पाहतो जर तुम्ही मला आता विसरलात तर मी तुमच्या समस्येत तुम्हाला मदत करू शकत नाही या क्षणी तुम्ही कितीही कठीण प्रसंगांना तोंड देत आहात तरीही देव सर्वोच्च राहतो विश्वास ठेव तुझी कोणतीच इच्छा अपुरी राहणार नाही तू या जगात हरवलेला नाहीस असे अनेक लोक आहेत जे तुमची मनापासून काळजी घेतात बाळा तू खूप दुहख सहन केला आहेस आणि करत आहेस तुला त्रास देणाऱ्या गोष्टींपासून मुक्त होण्याची हीच योग्य वेळ आहे आपण इतके दिवस सहन करत असलेल्या वेदना आणि दुहख सोडून वेळ आली आहे तुम्ही काय गमावले आहे किंवा भविष्यात काय होणार आहे यापेक्षा भूतकाळात देव तुमच्याशी कसा विश्वासू होता आणि भविष्यात तो कसा विश्वासू राहील याची जाणीव तुला येत्या तीन मिनिटात होईल बाळा मी तुझा स्वामी आहे तुला मी निवडले आहे माझी सेवा करण्यासाठी नियुक्त केले आहे तुझ्या अंधारातून बाहेर येण्यासाठी तुला माझ्या प्रकाशाने बोलावले आहे मी तुझ्यासमोर एक उघडे दार ठेवले आहे जे कोणीही बंद करू शकत नाही स्वामी सांगतात तुझे हृदय किती घायाळ तुटलेले दुखावलेले आहे याची मला जाणीव आहे जरी ते हताश वाटत असले तरीही मी तुम्हाला आश्वासन देणे येथे आलो आहे की अजूनही आशा आहे एक उपाय अस्तित्वात आहे शेवटपर्यंत हा पवित्र संदेश ऐकत राहा जी अपेक्षा तू सोडली होतीस त्याच्या पलीकडे तुला सर्व काही देव देणार आहे देव म्हणतो मी या जीवनात तुम्हाला मदत करण्यासाठी आणि मार्गदर्शन करण्यासाठी येथे आहे तू माझ्याद्वारे निर्माण केला आहेस अशा प्रकारे तुझ्या हृदयात काय आहे हे मीच जाणतो मी वचन देतो की मी नेहमी तुझ्यासाठी तिथे असेन जरी तुला माझे मार्ग नेहमीच समजत नसले तरीही मला माहीत आहे कधी कधी अशी वेळ येते जेव्हा असं वाटतं की तुझ्याकडे लक्ष देत नाही हो देव तुझ्याकडे लक्ष देत नाही असन तुला वाटतं पण बाळा तू जे काही बोलतोस ते मी ऐकतो तुझी प्रार्थना मी ऐकतो तू जे काही करता ते मला दिसत आहे म्हणून कृपया ते जाणून घ्या तुमचा देखील तुमच्या परमेश्वरावर विश्वास असेल तर स्वामींचे नामोम निर्गुणाय नम टाईप करा आणि आत्ताच आपला हा स्वामीय शक्तिशाली व्हिडिओ लाईक करा तुम्ही खूप काही अनुभवले असेल तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटले असेल की तुम्हाला आनंद मिळणे इतके अवघड का आहे तथापि देव आता तुम्हाला सांगत आहे की ते सर्व अनुभव आवश्यक होते कारण त्यांनी आता तुम्ही कोण आहात याच्या विकासात योगदान दिले आहे एक दिवस जेव्हा तुम्हाला हे समजेल की या जगात सर्व काही कारणास्तव घडते जरी त्यावेळी आपल्याला हवे होते ते मिळाले नसले तरीही आपण आध्यात्मिक परिपक्वतेच्या नवीन उंचीवर पोहोचू शकाल म्हणून त्याबद्दल प्रार्थना करा अलीकडे काही तुम्हाला त्रास देत असेल किंवा नाखुश असेल तर तुम्ही ते कसे हाताळावे अशी देवाला प्रार्थना करून विचारणा करा कारण तो आपल्यावर प्रेम करतो आणि आपल्यासाठी जे चांगले आहे ते तो देणार आहे स्वामी सांगतात मला तुझ्या भयंकर दुःख आणि चिंताग्रस्त भावनांची जाणीव आहे तुम्हाला काय करावे किंवा समर्थनासाठी कुठे जावे हे माहित नाही गोष्टी कशाप्रकारे का चालल्या आहेत हे तुम्ही विचारत आहात सुरक्षित आणि आरामशीर वाटण्याऐवजी तुम्ही घाबरत आहात काळजीत आहात माझ्याबरोबर मनापासून नातं निर्माण करा मी तुझ्यासोबत आहे तुझ्यासोबत तिथेच राहीन जर तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवत असाल तर मी तुम्हाला अश्रूंच्या या खोयातून आणि सुरक्षिततेच्या ठिकाणी मार्गदर्शन करीन मी तुला मिठी मारण्यासाठी माझे हात विस्तृत करतो तुम्हाला फक्त माझ्या मिठीत प्रवेश करायचा आहे आणि माझ्या मिठीत सुरक्षित बसायचे आहे मी दररोज घडणाऱ्या छोट्या छोट्या चमत्कारांमध्ये प्रिय व्यक्तींच्या हास्यात आणि तुझ्या चेह्यावर घासणाऱ्या मंद वायामध्ये जिवंत आहे याच्या विकासात योगदान दिले आहे एक दिवस जेव्हा तुम्हाला हे समजेल की या जगात सर्व काही कारणास्तव घडते जरी त्यावेळी आपल्याला हवे होते ते मिळाले नसले तरीही आपण आध्यात्मिक परिपक्वतेच्या नवीन उंचीवर पोहोचू शकाल म्हणून त्याबद्दल प्रार्थना करा अलीकडे काही तुम्हाला त्रास देत असेल किंवा नाखुश असेल तर तुम्ही ते कसे हाताळावे अशी देवाला प्रार्थना करून विचारणा करा कारण तो आपल्यावर प्रेम करतो आणि आपल्यासाठी जे चांगले आहे ते तो देणार आहे स्वामी सांगतात मला तुझ्या भयंकर दुःख आणि चिंताग्रस्त भावनांची जाणीव आहे तुम्हाला काय करावे किंवा समर्थनासाठी कुठे जावे हे माहित नाही गोष्टी कशाप्रकारे का चालल्या आहेत हे तुम्ही विचारत आहात सुरक्षित आणि आरामशीर वाटण्याऐवजी तुम्ही घाबरत आहात काळजीत आहात माझ्याबरोबर मनापासून नातं निर्माण करा मी तुझ्यासोबत आहे तुझ्यासोबत तिथेच राहीन जर तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवत असाल तर मी तुम्हाला अश्रूंच्या या खोयातून आणि सुरक्षिततेच्या ठिकाणी मार्गदर्शन करीन मी तुला मिठी मारण्यासाठी माझे हात विस्तृत करतो तुम्हाला फक्त माझ्या मिठीत प्रवेश करायचा आहे आणि माझ्या मिठीत सुरक्षित बसायचे आहे मी दररोज घडणाऱ्या छोट्या छोट्या चमत्कारांमध्ये प्रिय व्यक्तींच्या हास्यात आणि तुझ्या चेह्यावर घासणाऱ्या मंद वायामध्ये जिवंत आहे